Shaina ma'am, Maharashtra त खास करून मुंबईमध्ये 21 संतांच्या पादुका आलेल्या आहेत. भक्तीचा सागर या ठिकाणी वरळीमध्ये आलेला बघायला मिळतोय. काय सांगाल एकूण?
नक्कीच भक्तीचा सागर आहे आणि आम्हाला अभिमान आहे की आज आंतरराष्ट्रीय महिला दिवस, इकडे महिलांना भक्ती आणि शक्ती दोघेही भेटते.
कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
भक्ती आणि शक्तीचा मेळ खरं तर आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. संतांची पण तीच शिकवण आहे.
बघा, भक्ती आणि शक्ती आहे तर महिला पुढे जाऊ शकते आणि मला वाटते की आज आंतरराष्ट्रीय महिला दिवस निमित्त मी सकाळला अभिनंदन देते, कारण 21 हे जे पदुका आहे इकडे दर्शन करून आम्हाला शक्ती तर नक्कीच भेटते, परंतु भक्तीचा एक अवसर भेटते.
बरोबर.
धन्यवाद.
Maharashtra ला खरं तर संतांचं एक मोठा आशीर्वाद आहे. संतांची भूमी म्हणून ओळखली जाते.
Maharashtra म्हणजे संतांची भूमी आणि हे भूमीवरती आज आम्हाला आशीर्वाद भेटते. मला वाटते की मुंबईकर नक्कीच येऊ, बघू आणि आशीर्वाद घ्या. हे संधी वर्षमध्ये एकदाच येते आणि मला वाटते की सकाळनी जे काम इकडे केले, अभिनंदन अभिजित पवारचा, राहुलजी, निलेशजी, अंकितजी आणि पूर्ण टीमला अभिनंदन.